चिखली तालुका कंधार येथील शेतकऱ्यांसह प्लॉटधारकावर राजकीय दबावाखाली तहसील प्रशासन व ग्रामपंचायतने केलेल्या अन्यायाविरुद्ध प्लॉटधारक व शेतकऱ्याचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. कंधार तालुक्यातल्या चिखली येथील स्वतःच्या मालकीच्या नावावर नमुना नंबर 8 असलेली जमीन ग्रामपंचायतने स्मशानभूमीसाठी ताब्यात घेतली आहे, असा आरोप करत जमीनधारकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. सदरील जमिनीचा मोबदला देण्यात यावा, अन्यथा मालकीची जमीन ताब्यात द्यावी, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
नमस्कार, माझे नाव गुरुनाथ मोहनराव कदम आहे. मी चिखली गाव, तालुका कंधार येथील रहिवासी असून माझ्या स्मशानभूमी या विषयानुसार त्यांनी आमच्या शेतावर अन्याय केलेला आहे व मी आज आमचे कुटुंब, आई चुलते दत्तराम कदम आणि काकू सुनताबाई कदम यांच्यासह कलेक्टर ऑफिस समोर अमर उपोषण व साखळी उपोषण 2 फेब्रुवारी 2024 पासून सुरू केले आहे आणि आज हा माझा दुसरा दिवस आहे. जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत मी उपोषण हे चालू होणार आहे.
नमस्कार, मी सदाशिव पोवळे, चिखली, तालुका कंधार येथील रहिवासी असून सर्वे नंबर 70मधील आम्ही प्लाट खरेदी केले होते 82ला, 1982ला. सदर स्मशानभूमीच्या नावाखाली राजकीय दबावाखाली आमच्या प्लाटावर डोजर फिरून स्मशानभूमीचं काम गैररित्या मार्गाने चालू केलेलं आहे. सदर काम रद्द करून आम्हाला त्या जमिनीचा मावेजा द्यावा म्हणून आम्ही या उपोषणाला बसलेलो आहोत. सर्वे नंबर बी 73मध्ये शेतकरी दत्तराम यांच्या शेतामध्ये तशीच नाव नसताना त्यांच्यावर देखील दडपशाही केलेलं आहे.